तर अशा पद्धतीनं आपण ही आपली जी वंशावळ आहे पेशवाईच्या अगोदरच्या काळापासून ते आजपर्यंत आपण आपली वंशावळ किंवा आपले जे पूर्वज आहेत त्या पूर्वजापासून ते आपल्यापर्यंतची नोंद आपल्याला घेता येते. आपल्याला जन्मल्यापासून ते मृत्यूपर्यंत वंशावळीची गरज असते. आपण कुठल्या वंशामधले आहोत, आपला मूळ पुरुष कोण, याबद्दलची उत्सुकता नेहमीच आपल्याला लागलेली असते. मित्रांनो, सगळ्यात जास्त गरज आपल्याला वंशावळीची लागते ते आपलं जात प्रमाणपत्र काढण्यासाठी. इतर शासकीय कामासाठी आपल्याला वंशावळीची गरज लागत असते. त्यामध्ये कोर्ट कचेरीच्या कामामध्ये पण आपल्याला वंशावळीची गरज लागते. शाळेसाठी जी वेगवेगळी प्रमाणपत्र काढायची असतात त्यामध्ये आपल्याला प्रकल्पग्रस्त किंवा ज्याला आपण धरणग्रस्त म्हणतो ते धरणग्रस्त प्रमाणपत्र काढण्यासाठी आपल्याला वंशावळीची गरज असते. त्याचबरोबर आपली जात वैधता प्रमाणपत्र काढण्यासाठी वंशावळीची गरज असते. अशा पद्धतीने आपल्याला वंशावळीची गरज असते. आता वंशावळ म्हणजे काय, तर वंशावळीमध्ये आपण स्वतः असतो, त्यानंतर आपले वडील, आपले आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा ही अशी जी वंशावळ असते ती वंशावळ मागच्या पिढीकडून पुढच्या पिढीकडे जात असते, ह्याला वंशावळ असं म्हटलं जातं. आता ही वंशावळी शोधायच्या कुठं, तर त्याबद्दलची कागदपत्र कुठली लागतात आणि या वंशावळी शोधत असताना आपण जे काही कागदपत्र काढतो त्या कागदपत्राच्या आधारे आपण आपली वंशावळ शोधू शकतो. तर ही वंशावळ काढण्यासाठीची महत्वाची कागदपत्र कुठली, तर ते आता आपण पाहून घेऊ. मित्रांनो, वंशावळ पाहण्यासाठी आपण कुठल्या वंशातील आहोत किंवा आपले पाच दहा पिढी पूर्वीचे वंशज कोण होते याविषयीची माहिती जर काढायची असेल तर आपल्याला आपले जे शासकीय कार्यालय आहेत त्यामध्ये महसूल कार्यालय सगळ्यात महत्वाचं, तहसील कार्यालय, भूमी अभिलेख कार्यालय इत्यादी कार्यालय अतिशय महत्वाचा रोल या आपल्या वंशावळी काढण्यासाठी मिळणारी जी कागदपत्र आहेत त्यामध्ये महत्वाचा रोल बजावत असतात. आता ही कागदपत्र आपण कुठल्या कार्यालयातून कुठली कागदपत्र काढावीत याविषयीची माहिती आपण थोडक्यात घेऊया. मित्रांनो, आपल्या वंशावळी काढत असताना आपल्या ज्या वंशावळी आहेत त्या कुठल्या पद्धतीने काढायच्या याविषयीची आपण माहिती घेऊ. मित्रांनो, मी ॲडव्होकेट तानाजी वाघमारे, आपण पाहताय legal info M H twenty five. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आपण असेच वेगवेगळे व्हिडिओ वेगवेगळ्या माहितीसह आपल्या प्रेक्षकांसाठी घेऊन येत असतो, जेणेकरून लोकांना जास्तीत जास्त माहिती देता येईल आणि लोकांना कायदेविषयक माहिती जी आहे ती माहिती सगळ्यांना मिळेल याची आपण काळजी घेत असतो. चला तर आपण आता आपल्या मुख्य विषयाकडे जाऊ. मित्रांनो, या वंशावळी काढत असताना सगळ्यात महत्त्वाचा कागद जो आहे तो आहे कडईपत्र. मित्रांनो, हा जो कागद आहे या कागदपत्राच्या आधारे आपले जे पूर्वज आहेत त्या पूर्वजांची माहिती आपण काढू शकतो. यामध्ये आपल्याला आपल्या स्वतःपासून सुरुवात करायची आहे आणि त्यानंतर पाठीमागे जात आपण त्या वंशावळी आपण कुठपर्यंत जुळतात ते पाहणं गरजेचं आहे. तर याच्यामधील सगळ्यात सुरुवातीचा कागद जो आहे तो म्हणजे कडईपत्र. या कडईपत्राच्या आधारे आपण आपले जे पूर्वज आहेत त्या पूर्वजांची माहिती, पूर्वज कुठे राहत होते, त्यांचा व्यवसाय काय होता याबद्दलची माहिती काढू शकतो. त्यानंतर दुसरा जो कागद आहे तो म्हणजे पेशवे दप्तर. मित्रांनो, पेशवे दप्तर या दप्तरामध्ये किंवा या कागदपत्राआधारे आपण आपली जी वंशावळ आहे ती कढईपत्रानंतरची वंशावळ आपण या पेशवे दप्तरमधून काढू शकतो. या कागदपत्राच्या आधारे आपल्याला आपले जे पूर्वज आहेत त्या पूर्वजांची इत्थंभूत माहिती मिळत असते. त्यांचा व्यवसाय काय, ते कुठे राहत होते, त्यांचं स्थलांतर कुठून कुठे झालं याविषयीची माहिती आपल्याला या पेशवे दप्तरामधून मिळत असते. यानंतरचा तिसरा जो कागद आहे तो आहे टिपणबुक नोंदवही. टिपणबुक नोंदवही ही साधारणतः अठराशे चाळीस ते अठराशे ऐंशी दरम्यानच्या नोंदी या टिपणबुक नोंदवहीमध्ये मिळतात. ही टिपणबुक नोंदवही आपल्याला तहसील कार्यालयात मिळते. या टिपणबुक नोंदवहीमध्ये जागेचा सर्वे नंबर असतो, जागेचं वर्णन असतं, त्याचबरोबर या जागेचे मूळ भोगवटदार जे आहेत मूळ भोगवटदारांच्या नोंदी असतात आणि याच्या आधारे आपण आपल्या वंशावळीचा जो मूळ पुरुष आहे त्या मूळ पुरुषापर्यंत पोहोचू शकतो. त्यानंतरचा चौथा जो कागद आहे तो आहे सूडपत्रक किंवा जमाबंदी पत्रक, याला दोन्ही नावानं ओळखलं जातं. हा जो कागद आहे हा आपल्याला तहसील कार्यालयामध्ये आणि भूमी अभिलेख कार्यालयामध्ये मिळतो. आपण या कागदपत्राच्या आधारे आपला सुडाचा उतारा आपण काढून घेऊ शकतो. याच्या ज्या नोंदी आहेत त्या अठराशे चाळीसच्या दरम्यानच्या नोंदी या सुडा सूडपत्रकामध्ये किंवा जमाबंदी कागदपत्रामध्ये आपल्याला मिळू शकतात. या नोंदी काढण्यासाठी आपण तहसील कार्यालयामध्ये अर्ज देऊ शकतो आणि तहसील कार्यालयामधून आपल्याला या वंशावळीचा पुरावा आपल्याला प्राप्त करता येतो. त्यानंतर पाचवा जो कागद आहे तो आहे जंगल खरडा नोंदवही पत्रक. जंगल खरडा नोंदवही पत्रक आपल्याला तहसील कार्यालयातून उपलब्ध होते. जंगल खरडा नोंदवही पत्रकामध्ये ज्या लोकांचे जन्म सतराशे ते सतराशे पन्नास या कालावधीमध्ये झाले त्यांच्या नोंदी आपल्याला या जंगल खरडा नोंदवही पत्रकामध्ये मिळतात. जंगल खरडा नोंदवहीमध्ये अंतू, नातू आणि खातू हे जे वंशावळीतील प्रकार आहेत या वंशावळीतील प्रकारामधल्या नोंदी आपल्याला पाहायला मिळतील. म्हणजे पंजोबाच्या नंतरची जी रेंज आहे त्या रेंजमधील नोंद नोंदी आपल्याला या जंगल खरडा नोंदवही पत्रकामध्ये मिळतील. त्यानंतर सहावा जो डॉक्युमेंट आहे तो म्हणजे बोटखत नोंदवही किंवा आकार फोड पत्रक. या बोटखत नोंदवहीमध्ये किंवा आकार फोड पत्रकामध्ये इंग्रजांच्या कालावधीपासून म्हणजे बोटखत नोंदवहीमध्ये आपल्याला ज्या नोंदी मिळतील त्या साधारणतः अठराशे नव्वद पासून ते एकोणीसशे साठ पर्यंतच्या नोंदी आपल्याला यामध्ये मिळू शकतात. यामध्ये आपले जे खापर पंजोबा आहेत किंवा पंजोबा आहेत यांच्या नोंदीचा उल्लेख, त्यांची प्रॉपर्टी जी आहे त्या प्रॉपर्टीचा उल्लेख या बोटखत नोंदवहीमध्ये मिळतो. या बोटखत नोंदवहीमधून आपण आपले खापर पंजोबा आणि पंतू यांच्या नोंदी आपण जुळवू शकतो. हा कागद ही आपल्याला तहसील कार्यालयामध्ये उपलब्ध होऊन जाईल.
यानंतर सात नंबरचा जो कागद आहे फेरफार पत्रक नोंदवही. फेरफार पत्रक नोंदवहीमधून आपण गाव नमुना नंबर सहा अ तसेच गुणपत्रिका दस्तऐवजावरून वंशावळीतील आजोबा पणजोबा यांच्या नोंदी आपण या फेरफार पत्रक नोंदवहीमधून घेऊ शकतो. त्याचबरोबर आजोबा पणजोबांच्या नोंदी आपण आपल्या वंशावळीनुसार यामध्ये जुळवून पाहू शकतो. हा जो कागद आहे हा आपल्याला तलाठी कार्यालय किंवा तहसील कार्यालयामध्ये उपलब्ध होऊन जातो. यानंतर आठ नंबरचा जो कागद आहे तो म्हणजे मेळाची फाईल. या मेळाच्या फाईलमध्ये आपण आपला करत असलेला व्यवसाय, आपली जात, आपलं नाव या गोष्टींचा उल्लेख केलेला असतो आणि या मेळाच्या फाईलमध्ये आपल्याला आपल्या ज्या वंशावळी आहेत त्या वंशावळी जुळवणं अगदी सोपं जातं. मेळाच्या फाईलमध्ये अगदी अलीकडच्या काळापर्यंतच्या नोंदी आपल्याला पाहायला मिळतात. हा कागद जो आहे हा कागद सुद्धा आपल्याला तलाठी कार्यालय किंवा तहसील कार्यालयामध्ये सहजरित्या उपलब्ध होऊ शकतो. यानंतरचा जो कागद आहे तो म्हणजे मेळ साक्षीदार पुरावा. आपले जे पूर्वज असतात त्या पूर्वज पूर्वजांच्या नोंदी असतात, त्यांच्या व्यवसायाच्या नोंदी असतात आणि या मेळ साक्षीदार पुराव्या आधारे आपण आपली जी वंशावळ आहे ती आपल्या पूर्वजांशी आपली वंशावळ जुळवू शकतो. यानंतरचा कागद जो आहे तो म्हणजे टिपणबुक नोंदवही. टिपणबुक नोंदवही आपण कसत असलेली शेती, त्याचबरोबर आपला व्यवसाय आणि आपले शेतीविषयक जे पुरावे आहेत त्या पुराव्याबद्दल या टिपणबुक नोंदवहीमध्ये नोंद आढळून येते. हा जो कागद आहे आपल्याला भूमी अभिलेख कार्यालयामध्ये उपलब्ध होऊ शकतो. यानंतरचा जो कागद आहे तो म्हणजे सातबारा उतारा. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की सातबारा उतार्यावरून आपल्याला जमीन कुठे आहे, आपली जमीन कुणाकडून कुणाकडे आलेली आहे याबद्दलचा उल्लेख सातबारा पत्रकावर असतो. त्यामुळे आपण सातबारा पत्रकानुसार आपली तसेच आपले वडील आणि आपले आजोबा यांच्याविषयीची वंशावळ जुळवून घेऊ शकतो. यानंतर फेरफार. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की फेरफारला आपण सहा ड पण म्हणतो आणि या फेरफारच्या आधारे आपल्याला वाटणी पत्रांना आलेले जमिनी आहेत त्या जमिनीचा उल्लेख सापडतो. या फेरफार पत्रकानुसार आपण आपल्या ज्या वंशावळी आहेत त्या वंशावळी जुळवून घेऊ शकतो. आता आपण सातबारा आणि फेरफार ऑनलाईन झाल्यामुळे आपण कुठेही काढू शकतो आणि यामधल्या ज्या नोंदी आहेत या नोंदी आपली वंशावळ सिद्ध करण्यासाठी किंवा आपले जे पूर्वज आहेत पूर्वजांविषयी माहिती काढण्यासाठी आपल्याशी त्यांचे कसे संबंध आहेत याविषयी आपल्याला माहिती मिळू शकते. त्याचबरोबर आपली जी प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी कुठून कशी आली याबद्दलची माहिती ही आपल्याला या वेगवेगळे जे डॉक्युमेंट मी आता सांगितलेले आहेत त्या डॉक्युमेंट्सच्या आधारे आपल्याला माहिती काढता येते. तर अशा पद्धतीनं आपण ही आपली जी वंशावळ आहे ती साधारणतः पेशवाईपासून किंवा पेशवाईच्या अगोदरच्या काळापासून ते आजपर्यंत आपण आपली वंशावळ किंवा आपले जे पूर्वज आहेत त्या पूर्वजापासून ते आपल्यापर्यंतची नोंद आपल्याला घेता येते. आपले जे पूर्वज आहेत ते पूर्वज आपण ज्या गावात राहतो त्या गावातले शंभर टक्के नाहीत, ते एका एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित झालेले आहेत.
हे व्यवसायानुसार असो, पूर्वी जी राजेशाही पद्धत होती, राजेशाही पद्धतीमध्ये व्यवसायानुसार असो, आपले जे वंशज आहेत ते एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी त्यांचं स्थलांतर झालेलं आहे आणि त्यांची जी वंशावळ आहे ती वंशावळ आपण त्यांच्यापर्यंत जोडू शकतो. आपले पूर्वज काय करत होते याच्याबद्दलची आपल्याला त्यामधून चांगल्या पद्धतीने माहिती मिळू शकते. त्याचबरोबर ही वंशावळ आपण शोधत असताना आपली ओरिजिनल जी कास्ट आहे किंवा ओरिजिनल जी आपली ओरिजिनल जी कास्ट आहे ती कास्ट लक्षात येते. त्याचबरोबर आपला व्यवसाय आपल्या लक्षात येतो आणि आपले पूर्वज कशा पद्धतीने व्यवसाय करत होते याबद्दलची माहिती आपल्याला या वेगवेगळ्या कागदपत्राच्या आधारे आपण शोधून घेऊ शकतो. मित्रांनो, ही होती वंशावळीच्या नोंदी कुठे मिळतात याबद्दलची सविस्तर अशी माहिती. आपण ही जी कागदपत्र आहेत ही कागदपत्र तहसील कार्यालय, भूमी अभिलेख कार्यालय या कार्यालयाशी संबंधित इतर कार्यालयामध्ये आपण या नोंदी काढू शकतो. आणि या नोंदी काढण्यासाठी आपल्याला जास्त असा खर्च काही येत नाही, एकदम किरकोळ खर्चामध्ये आपण या नोंदी काढू शकतो. साधारणतः एका पेजला खर्च वीस रुपये याप्रमाणे आपण वीस भरून आपण आपल्या नोंदी शोधून घेऊ शकतो. बऱ्याच लोकांना त्यांची जी प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी मिळवण्यासाठी किंवा कोर्ट कचेरीसाठी किंवा जातीचे दाखले काढण्यासाठी, धरणग्रस्त प्रमाणपत्र काढण्यासाठी या वंशावळीची नोंदीची गरज असते. वंशावळीच्या नोंदी आपण कुठे मिळवायची याबद्दलचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आपली वंशावळ काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात मदत होणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आणि ही वंशावळ कुठून काढायची याबद्दलची माहिती आपल्याला कशी वाटली याबद्दलच्या कमेंट कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.